महाराष्ट्र विधानसभेचे निकाल आता हाती आलेले आहेत. अनेकांचे अंदाज चुकवत महाराष्ट्र विधानसभेने महाविकास आघाडीचे पानिपत केलेले आहे. अक्षरशः धुव्वा उडवतात त्याप्रमाणे महाविकास आघाडीचा पालोपाचोळं करून महाविकास आघाडीचा दारुण पराभव या जनतेने केलेला आहे. स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हा निकाल अनाकलनीय आहे, अविश्वसनीय आहे अशी व्यथा व्यक्त केलेली आहे. अनाठाई आहे का, त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. ईव्हीएम मशीनवर संशय निर्माण केलेला आहे, त्याला कारणंही दिलेली आहे, चर्चेला उधाण आलेलं आहे. सुनामी आल्यासारखी परिस्थिती आहे असं स्वतः पत्रकार परिषदेत पक्षप्रमुखांनी म्हटलेलं आहे. भाजपच्या गोटात महायुतीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जनतेला आता तरी ते स्थिर सरकार देतील. मोठ्या फरकाने मोठं यश शिंदे यांच्या शिवसेनेला मिळालेलं आहे, धनुष्यबाण चिन्हाला मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे नगण्य ठरतील, त्यांचा कदाचित राजकीय अंत होईल असे अनेक विद्यापंडित बोलत असताना सुद्धा अजित पवार यांनी लक्षणीय यश मिळवलेलं आहे. पाशवी बहुमत ज्याला म्हणता येईल तसं बहुमत आज महायुतीकडे आहे. वस्तुस्थिती अशी आहे की एकनाथराव शिंदे आणि अजित पवार यांनी नाकं मुरडली किंवा काही बालहट्ट केला, दुराग्रह केला तर त्यांना बाजूला ठेवून गप्प बसवून सुद्धा सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी राहू शकते. इतके अपक्ष सुद्धा आलेले आहेत. दुर्दैव असं आहे की एकोणतीस हा मॅजिक फिगर जो निदान विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेत्यांसाठी एखाद्या विरोधी पक्षाकडे असायला पाहिजे तो सुद्धा नाही.
आता महाविकास आघाडी एकत्रपणे निवडणूक लढवत होती म्हणून एकत्रितपणे त्यांच्या संख्येचा विचार करून त्यांना विरोधी पक्षपद देता येईल का यावर काथ्याकूट चालू आहे. कदाचित राज्यपालांकडे तसा प्रस्ताव सुद्धा जाऊ शकतो, पण कायद्याच्या चौकटीत ते बसते का हे पहिलं बघावं लागेल. संसदीय लोकशाहीमध्ये, सक्षम लोकशाहीमध्ये सक्षम विरोधी पक्ष नेता असणं, विरोधी पक्ष असणं ही देखील काळाची गरज होती. महाराष्ट्र जनतेने त्याची गरज आहे असं वाटत नाही असा स्पष्ट कौल दिलाय. महाविकास आघाडी मुख्यत्वे करून जनतेच्या न्यायालयात आली होती, कारण विधानसभेत जे काही नाट्य झालं, जे काही ठराव झाले त्याबद्दलचा प्रश्न सुप्रीम कोर्टात विनाकारण न्यायप्रविष्ट राहिला अशी त्यांची धारणा होती. मूळ शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा, मूळ राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची, ती कोणी स्थापन केली, दहा वाजून दहा मिनिटं झालेले घड्याळ कोणाचे, ते गजराचे घड्याळ कोणी ताब्यात घ्यायचे, यावरून वाद पेटलेला, परंतु निकाल होऊ शकला नाही, न्याय निर्णय होऊ शकला नाही. खरं तर हा मुद्दा या राज्याच्या निवडणुकीमध्ये महत्वाचा ठरायला पाहिजे होता, तो लोकसभेला ठरला. मात्र राज्य राज्यामध्ये लोक कदाचित या मुद्द्यांना कंटाळली होती. माझा बाप चोरला, आमची निशाणी चोरली, आमचा झेंडा चोरला, आमच्या पक्षाचं नाव चोरलं, आमचे चाळीस शिलेदार चोरले, ही सगळी वाक्य ऐकून ऐकून जनता उबली होती. ती वाक्य बोथट झाली होती, त्या प्रचारातली धार निघून गेली होती. माझ्या लाडक्या बहिणीबद्दल महाराष्ट्र बुडेल, आर्थिक संकटात येईल, महाराष्ट्राची तिजोरी खाली होईल असा अपप्रचार सुरुवातीला झाला, पण त्याचा जेव्हा दृश्य परिणाम होऊ लागला, एकनाथराव शिंदे जेव्हा हातात टॉर्च घेऊन मोबाईलच्या बॅटऱ्या दाखवून रॅमवर चालू लागले, समारंभाला करोडो रुपये खर्च उघडपणे शासनाचे जाऊ लागले, तेव्हा तलवारी म्यान करून आम्ही तीन हजार देऊ, आम्ही एकवीसशे देऊ, आम्ही अडीच हजार देऊ, योजना वाईट नाही पण तिजोरीवर ताण येतोय, योजना योग्य वेळी आली नाही, मतांसाठी योजना आणली, असे तकलादू प्रचार केले गेले. पर्यायी योजना जाहीर झाल्या.
त्यामुळे दोन्ही पक्ष, दोन्ही आघाड्या, दोन्ही युत्या, महायुत्या, महाआघाड्या यांना शासनाच्या तिजोरीचं काही पडलेलं नाही, सरकारी नोकऱ्यांच्या पगाराचं काही पडलेलं नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काही पडलेलं नाही. त्यांना फक्त वोट बँक लक्षात ठेवून, मतांची टक्केवारी लक्षात ठेवून, मतांचा जोगवा वाटत फिरण्यासाठी काहीतरी आमिष दाखवायचं होतं. यामुळे सुद्धा तो प्रचार सुद्धा बोथट झाला. पण इतकं पानिपत होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. अर्थात लोकशाहीला ते घातक आहे. ईव्हीएम मशीनवर संशय निर्माण केला, नेहमीप्रमाणे आक्षेप घेतले गेले. आपण मागे जे तीन व्हिडिओ या निकालाच्या संदर्भात भाकीत वर्तवणारे संभाव्य आमदारांच्या संदर्भात रायगडच्या बाबतीत केले होते किंवा या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात केले होते, त्यामध्ये सुद्धा ईव्हीएम मशीनवर पराभूत झालेला पक्ष बोट ठेवेल असं बोललो होतो. रायगड जिल्ह्यापुरती आपण जी काय आकडेवारी दिली होती, अंदाज दिले होते, ते तंतोतंत खरे ठरले. पण रायगड जिल्ह्यातल्या एका मतदारसंघात, विशेषतः उरण मतदारसंघात फेरमोजणीचा अर्ज होतो, मागणी होते, फेरमोजणीमध्ये आकडेवारी बदलते आणि ती किती बदलते तर शेवटच्या फेरीमध्ये अचानक मोठ्या फरकाने एक उमेदवार विजयी होतो, तो नेमका सत्तेतला असतो. अन्य ठिकाणी काही ठिकाणी फेर मोजणी होते आणि मिरॅकल झाल्याप्रमाणे निकाल बदलतात. ईव्हीएम मशीनची बॅटरी काही ठिकाणी नव्याण्णव टक्के पर्यंत चार्ज होती असे काही आक्षेप आलेले आहेत. आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार, महायुतीचे आमदार जे नवनिर्वाचित आहेत त्यातले काही आमदार शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये अचानक उसळी मारतात, याचा सुद्धा विचार करावा लागेल. तौलनिक अभ्यास केला तर जे शेवटच्या फेरींमध्ये आले त्यांच्या मतपेट्या किंवा त्यांचा मतविभाग कुठला होता, त्यांच्या वॉर्डात खरंच त्यांची ताकद होती का आणि मग ती इतर वॉर्डांपेक्षा जास्त होती का, त्यामुळे शेवटच्या पेट्या फुटल्यानंतर किंवा शेवटचे जे काय वोटिंग पॅड मोजल्यानंतर त्यांचा जो निसटता विषय झाले विजय झालेला आहे, बालबाल वाचलेले आहेत, त्यांच्या विजयावर सुद्धा आता संशय निर्माण होऊ लागलाय.
कदाचित काही जण पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात, उच्च न्यायालयात जातील. कदाचित न्यायालय काही वर्षानंतर मनात आलं आणि जर रेकॉर्ड शिल्लक असेल तर मतदान देताना ज्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत त्या चिठ्ठ्या मोजू शकेल आणि मग त्याच्यात तफावत आली तर न्यायनिर्णय येऊ शकेल. पण ही जरतरची भाषा आहे. साधारणतः कोणताही न्यायनिर्णय आता ईव्हीएमच्या विरुद्ध लगेचच येईल अशी शक्यता खूप कमी आहे, अपेक्षितही नाही. कारण निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, सूप वाजून गेलेलं आहे, अघोरी सत्ता पाशवी बहुमताने आलेली आहे, भाजप सक्षम आहे, लोकांचा कौल आलेला आहे आणि लोकशाहीमध्ये लोकाधिकार महत्वाचा मानला जातो, मतदानाचा कौल महत्वाचा मानला जातो, बहुसंख्येला संख्येला महत्व असतं आणि आज सरळ सरळ महायुतीच्या लाभात ती संख्या आहे. बरं, अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट जरी नाराज झाला तरी ते बाहेर जाऊ शकत नाही, सत्तेच्या बाहेर राहू शकत नाहीत. कारण सत्तेत नसलं तर काय होतं आणि सत्तेत असलं तर काय करता येतं हे त्यांना माहिती आहे. बाहेर जाऊन महाविकास आघाडीतला कोणताही गट घेतला तर मुळात त्यांची संख्या पन्नास पर्यंत जर रोडावलेली आहे तर त्यांना आणि अपक्षांना हाताशी धरून काही मिरॅकल करता येईल का? राजकीय अस्तर निर्माण करता येईल का? नवीन सारीपाट मांडता येईल का? मागच्या वेळेसारखी ही परिस्थिती नाही. त्यामुळे अगतिकता म्हणून भाजपच्या ताटाखालचं मांजर होणं, गोड भाषेत भाजपचा निर्णय मान्य करणं आणि विकासाच्या गंगेत हात धुवून घेणं एवढंच त्यांच्या हातात शिल्लक राहतं. न्यायनिर्णय सहसा बदलला जाणार नाही आणि जे काही न्यायनिर्णय पेंडिंग आहेत, न्यायप्रविष्ट आहेत, त्यांना आता महत्व उरणार नाही. त्यामुळे कधीतरी ते सुद्धा निकाली निघतील. याच्या पुढे महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, नगर परिषदेच्या, ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या जरी निवडणुकी आल्या तरी आजची परिस्थितीच कायम राहील, चिन्हही कायम राहतील. त्यामुळे आता ते सगळे प्रश्न संपलेले आहेत. आता खरंच महाराष्ट्राकडे तेवढे पैसे आहेत का? महाराष्ट्राच्या जनतेला आणखी सगळं मोफत देऊन खरंच महाराष्ट्राची तिजोरी आणखी रिकामी करता येण्यासारखी आहे का?
कर्जवाढ करून त्याचं व्याज कोणी भरायचं? पुढच्या पाच वर्षात सत्ता कशी राबवायची, पगार कसा द्यायचा, विकास योजना कशा राबवायच्या, केंद्राकडून जीएसटी कसा आणायचा, केंद्र शासनाची मदत कशी आणायची, केंद्र शासनाचे प्रोजेक्ट कसे आणायचे, राज्याबाहेर गेलेल्या प्रोजेक्टचं काय करायचं, येऊ घातलेल्या प्रोजेक्टचं काय करायचं, शेअर बाजारवर ज्याचा परिणाम होतो अशा प्रोजेक्टचं काय करायचं, अदानी अंबानींचं काय करायचं, वीज पुरवठा काय करायचा, औष्णिक वीज केंद्राचं काय करायचं, अणुऊर्जा प्रकल्पाचं काय करायचं, समुद्र किनारा सौंदर्यीकरण, रेवस रेड्डी महामार्ग, अन्य राष्ट्रीय महामार्ग, नियोजित महामार्ग यांचं काय करायचं, एम I D C बाबत काय घ्यायचा निर्णय, सिडको बाबत निर्णय काय घ्यायचा, विमानतळाला नाव कोणतं द्यायचं, असे अनेक प्रश्न राज्य सरकारसमोर आहेत आणि प्रत्येक वेळेला त्यांना केंद्र शासनाकडे जावंच लागणार आहे. त्यांनी जे काही वारेमाप प्रॉमिस केलेली आहे, जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, वचननामा प्रसिद्ध केलेला आहे, त्यावर लोक विरोधक बोट ठेवू शकतील. विरोधकांचं अस्तित्व संपलेलंच आहे असं नाही, विरोध तर होणारच. पुढच्या निवडणुका लक्षात ठेवून आपण दिलेली आश्वासनं आता पुरी कशी करता येतील, सर्वांना सत्तेचा वाटा कसा देता येईल, त्यात सर्व जाती धर्म प्रादेशिक वाद कसा मिटवता येईल, महायुतीतल्या पक्षांना न्याय कसा देता येईल, त्यामध्ये जे अतृप्त आत्मे आहेत त्यांना मंत्रिपद नाही तर निदान महामंडळ कशी देता येतील, यावर पुढचा काळ अवलंबून राहणार आहे. तोपर्यंत हिवाळी अधिवेशन येते. जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस ठिकाणी आघाडी मिळालेली आहे. त्यांचे एकशे बत्तीस शिलेदार आज सत्तेत आहेत. पाच शिलेदारांमागे, पाच आमदारांमागे एक मंत्रिपद वाटलं तरी सुद्धा मंत्रिपदाचा मोठा वाटा, मोठा भाऊ म्हणून निवडून आलेला जास्त आमदारांचा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला जाणार आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष ही संधी सोडेल असं वाटत नाही. कोणीही कितीही काहीही म्हटलं असलं तरी एकनाथ शिंदेचा पुनर्विचार होईलच असं नाही. अगदीच हट्ट झाला, दुराग्रह झाला, लॉबिंग झालं, शक्ती प्रदर्शन झालं तर कदाचित एकनाथ शिंदेना काही काळ मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसवता येईल, वर्षा निवासस्थानमध्ये ठेवता येईल. अन्यथा ज्या पद्धतीने सर्वांनी मोठ्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, सूचक विधानं केलेली आहेत, त्याप्रमाणे भाजपचाच मुख्यमंत्री आणि तोही देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री असतील असं बोललं जात आहे.
जेव्हा फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्या हाताखाली काम करू शकतात तेव्हा एकनाथ शिंदे यांना तो चॉईस राहणार नाही. त्यांना जर एक उपमुख्यमंत्री म्हणून पद दिलं गेलं तर ते स्वीकारावं लागेल, नाईलाज म्हणून का होईना सत्तेत राहावं लागेल. शिवसेना शिंदे गटाचे सत्तावन्न आमदार आलेले आहेत, त्यांचाही स्ट्राईक रेट चांगला झालेला आहे. पंधरा आमदार येतील असं बोलताना जर सत्तावन्न आमदार येत असतील, त्यातले काही निसटत्या मताधिक्याने येत असतील तरी सुद्धा ते निवडून आलेले आहेत. अजित पवार गट अत्यंत निष्प्रभ ठरेल, स्वतः अजित पवार सुद्धा पराभवाला सामोरे जातील असं जे बोललं जात होतं, त्याच अजित पवारांनी एक्केचाळीस आमदार निवडून आणलेले आहेत. त्यामुळे त्यांचा देखील सत्तेतला सहभाग मोठा राहणार आहे, काही महत्वाची पदं त्यांच्याकडे येणार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना होती त्यांना फक्त वीस आमदार मिळालेले आहेत. त्यांच्या दिग्गज स्वामीनिष्ठ आमदार उमेदवार पडलेले आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांचं तर पुरतं कंबरडं मोडलेलं आहे. फक्त सोळा आमदार ते आणू शकले. शरद पवार गटाचे फक्त दहा आमदार आलेले आहेत. यांना स्वतःचा असा विरोधी पक्ष नेता सुद्धा बनवता येणार नाही. हे असं का झालं याची कारण मीमांसा अनेक होऊ शकते. वस्तुस्थिती मान्य करून लोकांनी झिडकारलेलं आहे, मतविभागणी झालेली आहे. ज्या प्रश्नांना प्राधान्य द्यायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने आखणी करायला पाहिजे होती ती चुकलेली आहे असं सुद्धा आता काही जण म्हणतील. परंतु या तिन्ही पक्षांनी, राष्ट्रीय काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, उद्धव ठाकरे गट असेल, यांनी वारेमाप खर्च सुद्धा केला होता, वारेमाप प्रचार केला होता. सर्वांनी वेगवान प्रचार होण्यासाठी हेलिकॉप्टरची सोय ठेवली होती. सर्वांकडे मुख्यमंत्री तयार होते, प्रत्येकाने लॉबिंग केलं होतं. ज्या काही बातम्या येतात त्याप्रमाणे इस्लामपूरवरून जयंत पाटील यांना सुद्धा मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडली होती. त्यांनीही काही प्रादेशिक पक्षांकडे संपर्क साधला होता, रसद पुरवली होती आणि पुढची बेगमी करून ठेवली होती. त्यामुळे अनेकांना उद्याच्या परिस्थितीत जर बहुमताजवळ आपण गेलो तर अपक्षांची मदत घ्यावी लागेल असं माहिती होतं. आणि हे गुडघ्याला बाशिंग बांधलेले सर्वच जण आम्ही नाही त्यातले असं सांगत ज्यांचं बहुमत असेल, ज्या पक्षाचे जास्त आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री ठरवला जाईल असं मानभावीपणे बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी मात्र अगदी षण्मुखानंद हॉल पासूनच आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा, माझ्या व्यतिरिक्त कोणी ठरवत असाल तरी माझा त्याला पाठिंबा राहील, परंतु चेहरा दिला तर लोकांना विचार करता येईल आणि एकमेकांच्या तंगड्या खेचता येणार नाहीत, त्याला आळा बसेल असं स्पष्ट म्हटलं होतं. तसं झालं नाही. त्यामुळे एकमेकांवर कुरघोडी प्रत्येक मतदारसंघात झाली नसली तरी बऱ्याचशा मतदारसंघात झालेली आहे. त्यामुळे सुद्धा महाविकास आघाडीला या दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. एकमेकांच्यात बेबनाव होता. संजय राऊत जे बोलत होते ते काँग्रेसला मान्य नव्हतं. काँग्रेसचे जे स्थानिक नेते म्हणत होते त्यापेक्षा वेगळं भाषण हायकमांडकडनं किंवा वेगळे आदेश हायकमांडकडनं येत होते. दिल्लीने महाराष्ट्राकडे पाहिजे तेवढं लक्ष दिलं नाही, रसद पुरवली नाही, पैशाच्या बाबतीत महाविकास आघाडी कमी पडली, अशी अनेक कारणं दिली जातात. पण जशी पानिपतच्या युद्धात मराठी का हरले याची प्रमुख दहा कारणं दिली जातात, त्याप्रमाणे या पानिपतची सुद्धा राजकीय उद्ध्वस्त अवस्थेची सुद्धा जर दहा प्रमुख कारणं काढली तर नियोजनाचा अभाव, एकमेकांमध्ये सामंजस्य असल्याचा अभाव, मुख्यमंत्री पदाचा चेहरा न दिल्यामुळे झालेला तोटा, बेबनाव, अनावश्यक टिप्पण्या, भाषणातील तोचतोचपणा, काही वेळचा आक्रस्ताळेपणा, प्रवक्त्यांनी केलेल्या चुका, प्रमुख नेत्यांनी केलेल्या चुका ही कारणं सुद्धा होऊ शकतात. छोटे पक्ष सुद्धा नामशेष झालेले आहेत. शेतकरी कामगार पक्षांनी फक्त एक आमदार राखण्यात यश मिळवलेलं आहे. ती सांगोलीची जागा कशी आली, महाविकास आघाडीचे तिथे कोण कोण उमेदवार होते, ही आज चर्चा करण्याची गरज नाही, सर्वांना ते माहिती आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आधीपासूनच महाविकास आघाडीत होता, म्हणून आता त्यांच्याकडे काहीतरी मिळेल ही शक्यता नामशेष झालेली आहे. शेतकरी कामगार पक्ष जो रायगड जिल्ह्यात होता तिथे युती नव्हती. अलिबागची जागा जरी मागे घेतली तरी उरणची जागा मागे घेतलेली नव्हती. समाजवादी पक्षाला फक्त दोन जागा मिळालेल्या आहेत आणि तिथे अल्पसंख्याकांची मतं निर्णायक ठरलेली आहेत. जनसुराज्य पार्टी दोन जागा, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष एक जागा, राष्ट्रीय समाज पक्ष एक जागा, ऑल इंडिया मजलिस ए मुस्लिम याची एक जागा, सीपीआय एम ला एक जागा, शेका पक्षाला एक जागा, राजर्षी शाहू विकास आघाडीला एक जागा आणि अन्य अपक्ष दोन असे केवळ बोटावर मोजता येतील एवढ्याच अपक्षांना किंवा स्वतंत्र उमेदवारांना यश लाभलेलं आहे. मोठे मोठे लोक पानिपत झालेलं आहे. पृथ्वीराज बाबा चव्हाण पडू शकतात, बच्चू कडू पडू शकतात, हे अनाकलनीय आहे. थोरात पडू शकतात. त्यामुळे लोकांच्या मनाचा विचार केला तर अनेक जण वैफल्यग्रस्तपणे ईव्हीएम मशीनकडे सुद्धा बोट दाखवत आहेत, या निकालाकडे बोट दाखवत आहेत. म्हणूनच काही जण ही निवडणूक जनतेची नसून ईव्हीएम मशीनची आहे असं बोलण्याचं धारिष्ट करू लागले आहेत. पण यश हे यश असतं. यशवंतराव चव्हाणांना जे यश मिळालं नाही ते यश फडणवीस यांच्या भाजप परिवाराने मिळवलेलं आहे, ते यश महायुतीने मिळवलेलं आहे. साताऱ्यामध्ये एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीसचं मताधिक्य शिवेंद्र राजे भोसलेंना मिळालेलं आहे. परळी मतदारसंघातून अजित पवारांच्या धनंजय मुंडे यांना एक लाख एकेचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस मताचं मताधिक्य मिळालेलं आहे. एवढं मोठं मताधिक्य मिळेल असं त्यांना तरी वाटलं होतं का, हा एक प्रश्न निर्माण होत आहे. दिलीप बोरसे बागलाण हे एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतांनी, तर कोपरी पाचपाखाडी येथे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस मतांनी विजयी झालेले आहेत. कोथरूड मतदारसंघातून भाजपचे चंद्रकांत पाटील हे सुद्धा एक लाख बारा हजार एक्केचाळीस मतांनी विजयी झालेले आहेत. म्हणजे महायुतीचे काही महत्वाचे उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतात आणि महाविकास आघाडीचे जुने जाणते भावी मुख्यमंत्री म्हणून गणले गेलेले काही चेहरे यांचा दारुण पराभव होतो, हे सुद्धा अनाकलनीय आहे. याच वेळेला आणखी एक विषय चर्चेला येतो. हे मग निर्णय वृत्तवाहिन्यांचे, अभ्यासकांचे, राज्य भाषेवर किंवा राज्य परिस्थितीवर लक्ष ठेवून असलेल्या पत्रकारांचे, विविध संस्थांचे जे काही सर्वे आले होते त्यांचं काय करायचं? या सर्वेवर कोण विश्वास ठेवेल? जनमताच्या कौलवर कोण विश्वास ठेवेल? आणि ते सगळे सर्वे बाजूला ठेवून जेव्हा प्रत्यक्ष मतमोजणी होते त्या मतमोजणीमध्ये येणारे असे आकडे हे पाशवी बहुमत हा जादूटोणा आहे, ही हातचलाखी आहे.
निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने मिळवलेलं यश आहे? ईव्हीएम मशीन हॅक करून, मॅनिप्युलेट करून त्यात काही केलेलं आहे का? या पुढील काळात बॅलेट पेपर मोजले जाणं आवश्यक आहे का? त्या बॉक्समध्ये पडणारी चिठ्ठी मोजली जाणं गरजेचं आहे का? की जुन्याच पद्धतीप्रमाणे शिक्का मारण्याची मतपत्रिकेची पद्धत पुन्हा सुरू केली पाहिजे? भारताव्यतिरिक्त अन्य राष्ट्रांमध्ये ज्या पद्धतीने ईव्हीएम मशीनवर संशय निर्माण केला आणि जुनी पद्धत अवलंबली ती परत आली पाहिजे का? आणि लोकशाही त्या पद्धतीने पुन्हा एकदा नव्या निवडणुकीला सामोरे जाणं गरजेचं आहे का? पुढील काळात हे बदल करता येणं गरजेचं आहे का? यावर कोणीही भाष्य करणार नाही, निर्णय घेणार नाही. सर्वोच्च न्यायालय सुद्धा यावर निर्णय देईल असं तुर्तास वाटत नाही. त्यामुळे लोकशाहीचं चांग भलं, लोकशाहीचा विजय असो. येणाऱ्या काळात एकतर्फी संसार करताना, एकतर्फी राज्यकारभार करताना महाराष्ट्राच्या सुखाचे प्रश्न, हिताचे प्रश्न विचारात हो, जनता सुखी समाधानी हो. सर्व विजयी उमेदवारांना खूप खूप अभिवादन करताना, अभिनंदन करताना सर्व उमेदवारांनी, पराभूत उमेदवारांनी जी काय लढाई जिंकली, हरले, लढली त्याबद्दल त्यांचंही विशेष कौतुक करूया. मतदारांचंही कौतुक करायला पाहिजे की काही मतदार आमिषांपासून दूर राहिले, त्यांनी आपलं स्वतःच असं वैयक्तिक मत मांडलं. त्यामुळे अनेक ठिकाणी मुख्य निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांपेक्षा वेगळ्या उमेदवारांना, अपक्षांना सुद्धा, काही ठिकाणी सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवारांना सुद्धा काही प्रमाणात मतं पडली. थोड्या बहुत प्रमाणात लोकशाही जिवंत असल्याचं हे सुद्धा एक लक्षण आहे. आहे ती वस्तुस्थिती टीका टिप्पणी करून, नाराजी व्यक्त करून का होईना स्वीकारणं गरजेचं आहे, अपरिहार्य आहे. आहे त्या परिस्थितीत जे सरकार येणार आहे त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत, त्यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा केली पाहिजे, चांगल्या राजकारणाची अपेक्षा केली पाहिजे, महाराष्ट्र हिताची अपेक्षा केली पाहिजे. येथेच आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.